रामकृष्ण हरी, श्री विठ्ठल. सध्या नवरात्राचा काळ आहे. माता भगवतीच्या उपासनेचा हा मोठा काळ. या काळामध्ये आपण वेगवेगळ्या पद्धतीनं माता भगवतीची उपासना करतो. घटस्थापना आपल्याला करायची आहे. तर घटस्थापनेविषयी धर्मशास्त्राचा नियम असा आहे, न रात्रोस्थापनम कार्यम न च कुंभाभिषेचनम. निर्णय सिंधूमध्ये हे मत्स्यपुराणाचं वचन दिलेलं आहे. रात्रीच्या वेळी घटस्थापना करू नये. घटस्थापना ही दिवसा करून घ्यावी. म्हणून सकाळी 5 वाजल्यापासून पुढे, तर विशेष करून दुपारपर्यंत करा, नाही शक्य झालं तर तिसऱ्या प्रहरपर्यंत, तिसरा पारपर्यंत करा, पण रात्री कुणीही घटस्थापना करू नका. धर्मशास्त्राचा असा नियम आहे, पुराणाचा असं वचन आहे की रात्री घटस्थापना करू नये. म्हणून सर्वांनी असणाऱ्या या धर्माचं, या असणाऱ्या शास्त्रवचनाचं पालन करावं. रामकृष्ण हरी, श्री विठ्ठल.